नमस्कार, शांभवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळ्याचे वडे. त्यासाठी इथे आपण घेणार आहोत 3 कच्ची केळी, 1 वाटी बेसन, टेबलस्पून तांदळाचे पीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, जिरं, अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट. आता केळी आपण कुकरमध्ये 3 सिट्या देऊन उकडून घेऊया. आता केळी मॅश करून झाली आहेत. फोडणी देऊन भाजी बनवून घेऊया. मोहरी, जिरं, लसूण, मिरचीची पेस्ट, जरासं हिंग, चिमूटभर हळद, चांगलं मिक्स करून घेऊया. मॅश केळी केळी घालूया. परतून घेऊया. वरून कोथिंबीर घालूया. चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घेऊया. आता भाजी तयार आहे. आता वड्यांसाठी बॅटर बनवून घेऊया. जेव्हाही वड्यांसाठी किंवा भाज्यांसाठी बॅटर बनवू तेव्हा त्यामध्ये 2 चमच तांदळाचं पीठ घालावं. तांदळाचं पीठ घातल्याने बाइंडिंग चांगली होते आणि वडेही क्रिस्पी होतात. हळद, लाल तिखट, थोडंसं ओवा, चवीनुसार मीठ. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवून घेऊया. आता आपला बॅटर रेडी आहे. आता आपण वडे बनवून घेऊया. काय एवढं?
आता आपले कच्चे केळ्याचे वडे तयार आहेत. गरमागरम सर्व करूया. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.